नमस्कार मंडळी, मी आनंदी, माझे यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. माझ्या गोड ताईंना आणि गोड मावशींना आज मी तुम्हाला सिंगल पट्टीची गोधडी कशी भरायची ते सांगणार आहे. एकदम सोपी आहे, सोपेतली सोपी. चार बेडशीटापासून मी वापर केलेला आहे, खालून वरून एकच साडीचा वापर केलेला आहे, कारण सिंगल पट्टीला चालते ती. खूप मस्त अशी गोधडी होणार आहे ती, खूप छान होणार आहे. फक्त एकच प्रॉब्लेम झालेला आहे की मशीनचा त्याच्यावरती जे काही टीप येते होते ती टीप आलेली नाही. मला आज हा दिवस खूप खराब गेलेला आहे. कधीच असं झालेलं नाही. आता हे दोन वर्ष झालं मला मशीन घेऊन येऊन, पण असं मशीनचा कधीच प्रॉब्लेम झाला नाही. खूप माझी छान अशी मशीन आहे. चला मी तुम्हाला दाखवते सिंगल पट्टीची गोधडी कशी शिवायची, कशी भरायची, सोपेत सोपी पद्धत दाखवते. चला
चला, ह्या मुंबईवरून आलेल्या त्यांची सिंगलची एक गोधडी आहे. हे पाहू शकता, अशा प्रकारे मी सिंगल गोधडी शिवलेली आहे. त्यांना ऑरेंज कलरचं वरून पाहिजे होतं आणि साईडनं मी नेव्ही ब्लू कलरचा काट गोट मारलेला आहे. पाहू शकता की ते फिनिशिंग उंचीला एवढी जास्त शिवलेली आहे. बघा, उंचीला एवढी जास्त आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा गोधडीचा फोटो दाखवते आणि तसेच त्याची त्याचीच उलटी साईज आहे. खालून पाहू शकता फिनिशिंग वगैरे एकच नंबर. आणि हे दोन गोधड्या मी शिवलेल्या आहेत सिंगलच्या, तुम्हाला पट्टी दाखवतात. हे सिंगलचे व्हाईट कलरची गोधडी आहे. मी याची तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते. चला, अशा प्रकारे मी मधनं कट करून घेतलेली आहे. खालून वरून त्याला सिंगल म्हणजे व्हाईट कलरची साडी लावायची. ते एका साडीमध्ये सिंगलची गोधडी होऊन जाते, जास्त काही साडी लागत नाही सिंगलची म्हणलं नाही, एका साडीमध्ये होऊन जाते. आणि त्यांना व्हाईट कलरचीच लावायची होती, म्हणून मी साईडने चार साईडने चार कोपरे दगड ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि हे जास्त उंचीला नाही छान वाटत, तरी पण मी उंचीला ते शिवलेले, त्यांना उंचीला जास्त हवी होती, म्हणजे जास्त पण नको होती, कारण उंचीला ह्याच्यापेक्षा जर सिंगलची गोधडी असेल ना तर ह्याच्यापेक्षा कमी शिवतात. अशा प्रकारे मी पूर्ण पाणी शिंपडलेलं आणि पूर्ण कॉटनची साडी होती आणि त्याच्यावरती मी व्हाईट कलरचं बेडशीट व्हाईट कलरचं बेडशीट हातरणार आहे. काय तर दुसऱ्या कलरचा हातरला आणि जो व्हाईट कलर असतो ना तो व्हाईट कलर दिसतच नाही, जसा आतून जो कलर राहतो ना तोच वरती तसा दिसतो. त्यामुळे पहिलं व्हाईट कलरचं बेडशीट हातरून घेत घेणार आहे. त्यांचे बेडशीटच होतं, पूर्ण बेडशीटपासूनच ही गोधडी असणार आहे. आणि त्यांना जास्त जाड नको हवी होती, पातळच हवी होती. पूर्ण फाटलेलं बेडशीट होतं. बघा तुम्ही होल पण मधून मधून बघू शकता कशा प्रकारे. आणि त्याच्यावरती मी दुसरं बेडशीट हातरणार आहे आणि पूर्ण बेडशीटाची व्हिडिओ आहे, म्हणजे गोधडी आहे. आता अशा प्रकारे मी ते बेडशीट हातरून घेतलेलं आहे. दुसरं पण असं पूर्ण प्लेन करून घे. परत तिसरं बेडशीट हातरलेलं आहे आणि काही जास्त जाड नाही झाली. तुम्हाला वाटेल की हे बेडशीट बेडशीट एकावर एक एकावर एक हातरून किती गोधडी जाडा झाली, पण बिलकुल जाड झालेली नव्हती गोधडी ही. आणि बेडशीटामध्ये काही एवढी ताकद नसते अशी, जसं आपल्या ह्या कपड्याच्या ह्याच्यात ताकद असते, म्हणजे एकावर एक कपडे हातरले जाड गोधडी होती, तसे तुम्ही बेडशीट एवढे काय बेडशीट बेडशीट आणि साड्या हे किती तुम्ही जाड टाका एवढी जाड होत नाही गोधडी, जसे छोटे छोटे कड कपडे वापरलेले असतात. आता दुसरं पण व्हाईट कलरचं मी वरती बेडशीट टाकलेलं आहे. आता दुसरी ज्यावेळेस आपण ती व्हाईट कलरची साडी हातरेल ना त्यावेळेस मग तो कलर तो तसाच दिसतो, म्हणजे आहे तसं जो व्हाईट कलरचं आहे ना तसं दिसणार आहे. आणि मी ह्या साईडने ऑरेंज कलरचं गोट मारला मारणार आहे. म्हटलं जाऊ ते तर पंधरा ऑगस्ट आलं तर पंधरा ऑगस्टानिमित्त काहीतरी वेगळं लुक करूया म्हणलं. आता प्रत्येकजण ड्रेस वगैरे घेतात म्हणजे शिवतात, ड्रेस शिवलेले दाखवतात, साड्या म्हणजे साड्यांपासून ड्रेस शिवलेले दाखवतात पंधरा ऑगस्टनिमित्त, म्हणजे असं वेग किंवा साड्या खरेदी करतात. म्हणलं जाऊ दे, आपल्याकडे व्हाईट कलरची गोधडी आलेली आहे, त्याच्या लोक म्हणून आपण पंधरा ऑगस्टनिमित्त ही गोधडी शिवत आहे असं म्हणून समजा तुम्ही. आणि त्याच्यावरून टिप्पा टाकत आहे. आणि आता जेवढ्या साईडचं एक्स्ट्रा भाग राहिला होता ना बेडशीटाचा तर पूर्ण कट करून घेत आहे. आणि जो ऑरेंज कलरची तुम्ही मी तुम्हाला सु सुरुवातीला गोधडी दाखवली होती ना त्याच्यामध्ये तर पूर्ण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. मला तर दोन सिंगल सिंगल दाखवण्यापेक्षा मला एकच दाखवा गोधडी, एका गोधडीचाच व्हिडिओ दाखवा म्हणून ना. आता ही साईडने गोट मारत आहे, हे कट केलेलं आहे तेवढं बघ बघा किती किती येड म्हणजे शिल्लक राहिलेला होता तो. आणि जो जो तुम्हाला सुरुवातीला ऑरेंज कलरची गोधडी हातरली होती ना त्याच्यामध्ये ना मी अशा आडव्या आडव्या पट्ट्या टाकल्या, तर उभ्या टाकल्या नाहीत, आडव्या आडव्या पट्ट्या टाकून मी ते पूर्ण हातरून घेतलेलं आहे. त्याने काय होतं धाग्यामध्ये गुंत म्हणजे असं गोळा होत नाही बघा, आणि तेवढंसुद्धा कपडा वाया घालवत नाही, तेवढंसुद्धा कपडा यूज करते बघा. आता अशा प्रकारे मी टिप्पा म्हणजे असं सुईदोरा टाके टाकत आहे. आता शेवटचा टाका शेवटचाच शेवटचा टाक बघा. आता अशा प्रकारे खाली फरशीला सुई टेकली पाहिजे आणि मग नंतर वरती घेतली पाहिजे. पण ते काय होतं बेडशीट कॉटनचे होते ना खालून वरून वेगळंच ते बेडशीट होतं, जसं दवाखान्यात कसं वापरतात ना ते बेडवरती असं तसं ते बेडशीट होतं, त्यामुळे सुई अशी पटकन घुसत पण नव्हती आणि मशीनवरती टीप पण येत नव्हती. त्याचा हा मेन प्रॉब्लेम होता. ते कसली बेडशीट होतं मला वाटलं सुरुवातीला कॉटनचं, पण कॉटनचं ते बेडशीट असं नव्हतंच ते. बघा ते एवढे एवढे टाके टाकलेत मोठे मोठे, याच्यामध्ये काय छोटे कपडे नव्हते आणि मोठे मोठे टाके टाकले, त्याला जास्त नाही वापर केलेला मी त्या टाक्यामध्ये. फक्त तीन टाके टाकून घेतले, ते एक साईडने इकडं ह्या साईडने इकडं आणि मधनं एक टाका टाकला, असे फक्त तीन टाके टाकले, खालून वरून एक एक म्हणजे पाच टाके असं टाकून घेतलेले आहेत. आणि खूप आता अशा प्रकारे मी घडी घातलेली आहे त्याची पाहू शकता. आणि आता तुम्हाला मशीनवर ते दाखवते व्हिडिओ. आणि दुसऱ्या दिवशी मी गोदडी घेतलेली आहे शिवायला. आता बघा मशीनवरती मी अशी गोदडी मांडली. आता पूर्ण गदरी घडी आहे ना उलगडून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मशीनवर. फक्त सुरुवातीला बघायचं आपण कोणीकडे जास्त साडी वगैरे शिल्लक ठेवली खालून. मग मी सुरुवातीला बघते, मला चौकडून सारखे दिसत होते, पण म्हटलं जाऊ दे आता कुठून कसं ना. आणि आता अशा प्रकारे सुरुवात केलेली आहे एक एक टिप मारायला. बघा अशा प्रकारे टिप मारते. चार इंच सुरुवातीला ठेवलेले आहे साईडला. मी याचा सुरुवातीचा टाका टाका काढला नाही आहे, तो काढायचाच नाही टाका, नाही तर परत आडव्याच्या स्टेपा मारत जातील ना त्यावेळेस मग ते खालचं कापड त्याच्यामध्ये येतं, म्हणून मी ते टाका टाका काढत नाही. जर जर अडचण आली प्रॉब्लेम आला तर मी तो टाका काढते. आता सुरुवातीला टाका काढून घेतलेला आहे, वरचे वरच्या साईडचा जो आडवा टाका होता हे अशा प्रकारे टिप मारते. पण याला एवढा असा प्रॉब्लेम झाला तर सुरुवातीला दोन तीन टिप आले आणि परत टिप्पच येत नव्हती.
आता अशा प्रकारे मी बघा त्याला टीप येत नव्हते म्हणून मी ऑइलिंग करून घेतलं. त्याच्यामध्ये ऑइल टाका नाही म्हणतात, पण मी खाली ऑइल टाकलं, कारण ऑइल टाकल्याशिवाय ते टिपच येत नाही. मी बहुतेक वेळा व्हिडिओमध्ये बघितलं, कारण मध्ये तिथं ऑइल नाही टाकायचं होलच्या ठिकाणी, पण मला काय होतं माहिती आहे का, तिथं होलच्या ठिकाणीच म्हणजे असं होलच्या ठिकाणी ऑइल टाकलं तरीच टिप येते, नाही ते येत नाही. आता पूर्ण पुसून घेतले का बघा, टिपच येत नव्हते सुरुवातीला, परत महागारी जायचं आणि टिप तुटायची, नाही ते धागा तो तुटायचा. सुरुवातीला बिलकुल टिपा नाही, मला जेवढ्या टिपा आता मी मारलेत ना तेवढ्या मला रिटर्न परत संध्याकाळी मारावं लागले टिपा ह्या. मधनं मधनं असे टिप सोडत होती, अशी गॅप सोडायची. बघा आता तिथून धागा तुटला, मधनं मधनं असे गॅप सोडायचे. आता शेवटी मी खोललेली आहे, बॉबिन वगैरे काढले, मी आता खोलत आहे. म्हटलं घाण वगैरे काय बसले का नाही बघावं म्हणून शेना मी खोलते पूर्ण, कारण कधी कधी घाण पण बसली ना टिप येत नाही त्याच्यावरती. मग सुईने आतून सगळं पूर्ण साफ करून घेतले बॉबिननी, असं खालचं जे टिपाच्या खाली घाण जाऊन बसलेली असते ना ते पूर्ण साफ करून घ्यायचं. मग पूर्ण आत जो दोरा घातला म्हणजे छोट्या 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 दोरा घुसत जातं पूर्ण, ते मी ऑइलिंग वगैरे केलं त्याच्या आतमध्ये, पण टीप काही येत नव्हती. कधी कधी असा एखादा दिवस एक खूप दिवस बेकार जातो, खूप म्हणजे असं एखादा दिवस पूर्ण मी ते दिवसभरात आहे ना पूर्ण असं साफ वगैरे सगळं करून घेतलं, क्लीन करून घेतलं. आणि मी दोन तीन दिवसांनी दोन तीन दिवसांनी साफ करते, त्याशिवाय टिपच येत नाही, त्यामुळे साफ करून घ्यावं लागतं. त्यावेळेस कुठं तर टीप येते, नाही टीप आली की ते साफ करून घ्यायचं, नाही टीप आली की साफ करायचं, ऑइलिंग करायचं. आता त्या बॉबिनमध्ये पण मी तेल ऑइल टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून ते बॉबिन ऑइल दा म्हणजे ऑइल टाकलं ना धागा असा सारखा सारखा वारंवार वारंवार तुटत नाही, कारण ही स्पीड मशीन असल्यामुळे सारखं वारंवार वारंवार धागा तुटत राहतो. मग ते ऑइलिंग टाकलं ना असं खाली गाठी पण होत नाही, गुंता पण होत नाही त्या बॉबिनमध्ये ऑइल टाकल्यामुळं. बघा हे टिप मी तुम्हाला दाखवते, टिप पूर्ण तेवढी टिप आल्याच नाही त्या सुरुवातीच्या जेवढ्या होत्या ना कसल्याच टिपा आल्या नाहीत त्याच्यामध्ये. असं ओढून ओढून धरल्यासारखं झालं असं. खूप खूप तो दिवस आहे ना खूप बेकार गेला एक अख्खा दिवस, कारण सिंगल सिंगल पट्टीच्या गोधडीनं मी जवळजवळ दीड तासामध्ये माझी पूर्ण कंप्लीट होऊन जाते, पण त्या दिवशी झालीच नाही असं झालं. म्हणजे तो तो दिवसच बेकार गेला म्हणजे माझ्यासाठी. मग परत चालू केली मी, तरी पण टिपा येत नव्हत्या. मधनं गॅप सुरुवातीला आलं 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 एक हातभर टीप चांगली यायची आणि परत टीप येत नव्हती. आता मी पूर्ण बघितलं धाग्यात वगैरे तिथं काय गुंतलं आहे का, तिथं पण काय मला एवढं काय दिसलं नाही धागा वगैरे गुंतला आहे का मनुष्यानं.
पूर्ण खोलला, तिथलं साफ वगैरे केलं पूर्ण, पण त्याच्यातमध्ये पण काय दिसलं नाही मला धागा वगैरे गुंतला आहे का म्हणून. परत सेटिंग केली ते, म्हणजे अशी सेटिंग वगैरे केली पूर्ण, लूज वगैरे कमी जास्त, थोडा लूज धागा सोडला, परत आव थोडा आवळला धागा, तरी पण काही फरक नाही पडला त्याच्यामध्ये. बघा असं मधनं म्हणजे असं ओढून येत होतं मधनं असं. एक ईदभर चांगली चालायची टिप यायची, परत एक ईदभर अशी टिपच येत नव्हती. ईदभर चांगली चालायची आणि ईदभर टिप येतच नव्हती, असा प्रॉब्लेम घेत होते. म्हणजे अशी टीप धरायची सोडायची, धरायची सोडायची, धरायची सोडायची असं करत होतं ते. म्हणजे मला हे पहिल्यांदा घडलं असं की असं टीप नाही येण्यासारखं असं. काय नेमकं प्रॉब्लेम होता तर म्हणजे काही जर प्रॉब्लेम थोडा सॉल्व केला की ती टीप यायची, पण त्या दिवशी आलंच नाही. शेवटी वैतागून सोडून गेली मी परत कामाला. मग म्हटलं जाऊ दे बघूया संध्याकाळी, म्हटलं नाही जर आलं तर म्हणलं त्याच्यावरून दुसरी साडी टाकून म्हणलं परत त्याच्या आतमध्ये कॉटनचं दुसरं बेडशीट टाकून असेल मग बघावं म्हटलं. आणि परत संध्याकाळी काय झालं, ॲटोमॅटिक एवढी टिप छान यायला लागली ना, खूप टिप छान यायला लागली. तरी अशा करत करत टिपा मारलेलेच आहेत मी, परत मला रिटर्न त्या टिपा मारावं लागलेच आहे. म्हणजे डबल कुटाणा झाला तो माझ्या. टिप काय आलीच नाही, शेवटी वैतागले, सोडलं आणि बंद केलं. आता संध्याकाळचं तुम्हाला दाखवते टिपा, बघा कशा मारल्या त्या. बघा टिपा आता किती मस्त अशा टिपा यायला लागल्या त्याच्यामध्ये. हा अजिबात गॅप वगैरे कुठं आला नाही आहे, कुठंच नाही. म्हणलं आता सहज बघावं म्हणून म्हटलं बघायला गेले, पण पूर्ण एवढी क्लीन झाली म्हणजे अर्ध्या तासामध्ये ना पूर्ण म्हणजे गोधडी शिवून झाली ती. बघा अशा मी दोन दोन इंचावरती टिपा मारले, त्या खूप बेकार दिवस गेला तो. चला तुम्हाला आता गोट वगैरे मारलेले व्हिडिओ नाही दाखवणार, कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता म्हणून. बघा आता कशी टिपा मारत चालले. पण मी जेवढं सकाळी मारले ते नाही टिपा, तेवढं मला संध्याकाळी रिटर्न मारावं लागलेलं आहे. एवढा मात्र प्रॉब्लेम झाला त्याच्यामध्ये, कारण एक एक दिवस खूप बेकार जातो. बघा आता हे पूर्ण प्लेन करत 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 पण गोधडी मात्र एक नंबर झाली होती. त्या त्यांना गोधड्या मात्र खूप आवडल्या, म्हणजे खूप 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 आवडले म्हणले ते. कारण म्हटलं मुंबईमध्ये एवढं स्वस्तात गोधड्या कोणी शिवून देत नाही, म्हटलं एवढं स्वस्तात तुम्ही गोधड्या मला शिवून दिले, त्यांनी फिनिशिंग वगैरे एकच नंबर म्हटले त्या.
बघा आता शेवटचं आहे ना, त्यामुळे खालचं मी पहिलं गोळा होतं का, कारण अडकतं कधी कधी म्हणून मग बघते. आणि अडकलेलं दिसलं मला त्याच्यामध्ये कुठेतरी गोळा झालेली साडी दिसली त्याच्यामध्ये. बघा हे अशा प्रकारे गोळा होते, त्यामुळे शेवटी मात्र काळजी घ्यावं लागते ती. बघा आता पूर्ण मला तेवढी टीप आहे ना उसवायला लागलेली, त्यामुळे काळजी घ्यावं लागते ती. अशा प्रकारे मी आता उसवलेली आहे टीप ती. त्याला काही नाही, टीप असं थोडंसं ओढलं ना ताणलं आणि ती टीप निघते लगेच. बघा आता अशा प्रकारे मस्त गोधडी शिवून झालेली आहे आपली. ते लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कशी गोधडी झाली आपली पंधरा ऑगस्ट म्हणून निमित्त समजा असं. चला भेटूया, बाय बाय नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
आता हे आले, लवकर करून घे. पहिलं बोलतोय.